शिर्डी लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे नेते आणि लोकसभेच्या रिंगणामध्ये अपक्ष म्हणून उतरलेले माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी नगरमध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. जनतेच्या विश्वासावर निवडणुकीमध्ये विजयाची खात्री असल्याचा विश्वास यावेळी माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी बोलून दाखवला.
या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील आम जनतेच्या वतीनं जो या वेळेला जो काही आवाज निघालेला आहे आणि जो आवाज निनादतो आहे सर्व लोकांच्या मनामध्ये की या वेळेला माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी उमेदवारी केली पाहिजे, त्याचंच प्रतीक म्हणून आज मी या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे. खरं म्हणजे या ठिकाणी मी गेली दोन हजार नऊला मला याच जनतेने खासदार केलं. दोन हजार नऊ ते चौदा या कालावधीमध्ये या मतदारसंघातील जे जे काही प्रश्न आहेत, रस्त्याचे असतील, रेल्वेचे असतील, पाटपाण्याचे असतील, शेतीचे असतील, धरणाचे असतील किंवा या वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही प्रश्न आहेत, राष्ट्रीय स्वरूपाचे असतील, मतदारसंघाच्या स्वरूपाचे असतील, सामाजिक असतील, या सर्व प्रश्नांना प्रश्नांची उकल करण्यासाठी माझे प्रयत्न मी यशस्वी केलेले आहेत आणि त्याच्या सर्व पुरावे माझ्याकडे आहेत. खरं म्हणजे दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये पक्षांतर ह्या केवळ एका मुद्द्यावर, कुणी पक्षांतर का केलं, का झालं याचा कुणी विचार केला नाही आणि मोदी साहेबांची लाट तेरा दिवसात ज्या मतदारसंघाचा कोणत्याही गावाचा जनतेचा संबंध नसलेल्या माणसाला निवडून दिलं, तेरा दिवसामध्ये खासदार ज्या व्यक्तीनं ज्या पद मिळालं त्यांनी मात्र पाच वर्ष हा मतदारसंघ मागे नेऊन ठेवला. ही जनतेमध्ये असलेली मनामधली चिंता, मनामध्ये असलेली खळबळ त्याचीच आजची फॉर्म भरण्यामधली परिणती आहे.
सर, एक एकीकडं पक्षांनी डावललेलं आहे तिकिटाला आणि दुसरी गोष्ट बाहेरचा उमेदवार येऊन अशा पद्धतीने अं, तो फक्त आला आणि नंतर काही दिसलाच नाही, आता परत फॉर्म भरायला दिसतंय, तर त्यावर काय नेमकं जनतेची अं, जनता हे पण म्हणते की चार वर्ष चार चार वर्ष
जनतेला आता हे तुम्ही विचारलं पाहिजे, <laughs> जनतेला पाच वर्ष जनतेमध्ये नाही ही जनतेची भावना जनतेने पाहिली, नव्वद टक्के लोकांनी अजून पाहिलंच नाही. आपल्याला हे चित्र आपण जनतेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा आवाज किंवा जनतेकडनं ही माहिती तुम्हाला पुराव्यानिशी मिळेल.
सर, तिकीट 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 नाही मिळालं म्हणून तुम्ही बंडखोरी केलेली आहे, नेमकी त्याची मागची काय भूमिका आहे?
कुणी नाही, माझी भूमिका एकच आहे की ज्या जनतेनं मला खासदार केलं ती भूमिका मी वठवायचा प्रयत्न केला, खासदार निधी काय असतो हे दाखवून देण्याचं काम केलं. स्वातंत्र्यानंतर गावागावात वाड्या वस्त्यावर पाऊल ठेवण्याचं खासदार रूपानं काम जे केलं, स्वातंत्र्यानंतर गावात पहिला पहिला पाहिलेला खासदार म्हणून त्या पलीकडचं जे काम आहे लोकसभेमधलं असेल किंवा राज्यस्तरावर असेल किंवा जिल्ह्याच्या स्तरावर असेल, हे काम करण्याचा नेकीनं प्रशासनाचा जो अनुभव आहे या मतदारसंघामध्ये मी तसा जन्मानं कर्मानं इथलाच आहे. जन्म माझा अकोले तालुक्याचा आहे, कर्मानं मी इथेच राहुरीला व्हिडिओ होतो.
याच संगमनेरला बी डी ओ होतो, याच मतदारसंघातील नेवासा तालुक्याला बी डी ओ होतो, जिल्हा परिषदला डेप्युटी सी ओ होतो आणि साईबाबा संस्थांचा मुख्य कार्यकारी अधिकारी होतो. आणि मला लहानपणापासून सर्व आम मतदारांनी पाहिलेलं आहे, मी कोण काय कसा याची ओळख पूर्णपणे आहे. आणि त्यामुळं जनतेमध्ये एक मात्र मी ज्या वेळेला मला बाजूला केलं गेलं दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांच्या लाटेमध्ये, आणि ती सल जनतेच्या मनामध्ये आजही रुतलेली आहे आणि त्या सलीचाही देखील परिणाम आहे, त्या विचारांचा चिंतेचा देखील परिणाम आहे आजचा फॉर्म भरण्यामध्ये. आणि तो फॉर्म जनतेच्या आवाजातून, जनतेच्या प्रेरणेतून मी या ठिकाणी भरलेला आहे.
आज तुम्ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय, परंतु पक्षाकडून काय आदेश आला, काय निर्णय घेण्यात आला, तुमची भूमिका काय असणार?
हे मला काही अजून अद्याप अध्याय आलेला नाही. जनतेच्या बाजूने माझी भूमिका असणार आहे, जनता सांगेल त्याचप्रमाणे माझी कृती राहील.
लोखंडे म्हणाले की मागच्या वेळेस विखेंनी मदत केली म्हणून मी निवडून आलो, यावेळेस पण वि- सुजय विखे जे आहेत तर ते मदत करताय.
यावेळेला कोण मदत करतं, काय करतं, मतदार काय दिशा घेतात, हे येणारा कालखंड जो आहे या पंधरा वीस दिवसाचा, त्यामध्ये चित्र फारच स्पष्ट होईल. राज्यस्तरावर असेल किंवा जिल्ह्याच्या स्तरावर असेल, हे काम करण्याचा नेकीनं प्रशासनाचा जो अनुभव आहे, या मतदारसंघामध्ये मी तसा जन्मानं कर्मानं इथलाच आहे. जन्म माझा अकोले तालुक्याचा आहे, कर्मानं मी इथेच राहुरीला बी डी ओ होतो, याच संगमनेरला बी डी ओ होतो, याच मतदारसंघातील नेवासा तालुक्याला बी डी ओ होतो, जिल्हा परिषदला डेप्युटी सी ओ होतो आणि साईबाबा संस्थांचा मुख्य कार्यकारी अधिकारी होतो. आणि मला लहानपणापासून सर्व आम मतदारांनी पाहिलेलं आहे, मी कोण काय कसा याची ओळख पूर्णपणे आहे. आणि त्यामुळं जनतेमध्ये एक मात्र मी ज्या वेळेला मला बाजूला केलं गेलं दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांच्या लाटेमध्ये, आणि ती सल जनतेच्या मनामध्ये आजही रुतलेली आहे आणि त्या सलीचाही देखील परिणाम आहे, त्या विचारांचा चिंतेचा देखील परिणाम आहे आजचा फॉर्म भरण्यामध्ये. आणि तो फॉर्म जनतेच्या आवाजातून, जनतेच्या प्रेरणेतून मी या ठिकाणी भरलेला आहे.
आज तुम्ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय, परंतु पक्षाकडून काय आदेश आला, काय निर्णय घेण्यात आला, तुमची भूमिका काय असणार?
हे मला काही अजून अद्याप अध्याय आलेला नाही. जनतेच्या बाजूने माझी भूमिका असणार आहे, जनता सांगेल त्याचप्रमाणे माझी कृती राहील.
लोखंडे म्हणाले की मागच्या वेळेस विखेंनी मदत केली म्हणून मी निवडून आलो, यावेळेस पण वि- सुजय विखे जे आहेत तर ते मदत करताय.
यावेळेला कोण मदत करतं, काय करतं, मतदार काय दिशा घेतात, हे येणारा कालखंड जो आहे या पंधरा वीस दिवसाचा, त्यामध्ये चित्र फारच स्पष्ट होईल, ते आपल्याला दिसेलच.
दीपक कासवासह Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.